आंबा म्हटलं की सगळ्यांचाच आवडता विषय. आंबा हा लहानांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतो. आज आपण मँगो मिल्कशेकची रेसिपी बनवलेली आहे आणि ही जी रेसिपी आहे खूप सोपी आहे आणि उन्हातून जेव्हा आपण बाहेरून येऊ तेव्हा आपला असा थंडगार ग्लास भेटला आणि तो पण घरातच बनवलेल्या साहित्यामध्ये, तर बघा आपल्याला किती छान वाटेल. तर ह्याची जी रेसिपी आहे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Mango Milkshake एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा मी 2 आंबे घेतलेले आहेत, सालं काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. यापासून आपण आज Mango Milkshake बनवणार आहोत आणि एकदम झटपट तयार होणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तुकडे थोडेसे काढून घेणार आहोत आणि अर्धे ठेवणार आहोत. या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणते घेऊ शकता, गाईचं पण म्हशीचं कोणतं दूध घेऊ शकता. हे थंड फ्रीजमधून घेतलेलं दूध आहे, थंड असल्यामुळे डायरेक्ट टाकत आहे. आणि याच्यामध्ये आपण साखर घालून घेत आहोत. साखर जी आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त करू शकता जसं तुम्हाला गोड हवे त्यानुसार. आता आपण हे एकत्र वाटून घेणार आहोत, त्यांना बारीक करणार आहोत. आपण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासमध्ये आपण सुरुवातीला रुअफजा टाकून घेऊयात. सहज तुम्हाला मिळून जाईल किराणा माल दुकानामध्ये किंवा इतर दुकानामध्ये रुअफजा हा मिळून जाईल तुम्हाला लगेच. थोडेसे आपण आंब्याचे तुकडे घालूयात, आपल्याकडे होते ते सुरुवातीला आपण ठेवले ते राखून त्यातलेच आपण टाकत आहोत त्याच्यामध्ये. आता आपण हे मिक्सरमध्ये जे वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. या ठिकाणी थोडा सब्जा घालत आहे, 4 तासापूर्वी भिजत घातला होता आणि तुम्हाला सब्जा नसेल टाकायचा तो ऑप्शनल आहे, सब्जा नाही टाकला तरी चालेल. आणि पुन्हा आपण आंब्याचा ज्यूस आहे तो ओतून घेऊयात. थोडे तुकडे या ठिकाणी आपण जे सुरुवातीला काप ठेवले ते बघा आंब्याचे राखून ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. याच्यावर मी थोडी आईस्क्रीम घालत आहे. आईस्क्रीम जे आहे पूर्णपणे ऑप्शनल आहे. थोडे बदामाचे काप घालत आहे, ते पण ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. सजावटीसाठी थोडेसे तुटी फ्रुटी घालत आहे आणि थोडासा हलकासा रुअफजा टाकत आहे. हे बघा आपला Mango Milkshake तयार आहे. रखरखत्या उन्हातून जेव्हा आपण बाहेरून येऊ जेव्हा आपला असा थंडगार ग्लास मिळेल तेव्हा बघा किती मनाला आपला थंडावा आणि शरीराला पण गारवा मिळेल. तर बघा ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप झटपट तयार होते आणि घरगुती साहित्यामध्येच. तर तुम्हाला ही माझी मँगो मिल्कशेकची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करून घ्या.